नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्या आणि पार्थ वकिलाकडे आलेले असतात, तेव्हा वकील त्यांना कारणं विचारू लागतात, तुम्हाला कुठल्या कारणासाठी डिवोर्स हवा आहे. तेव्हा मात्र आता दोघांकडेही प्रॉपर अशी कारणं नसतात. तर इकडे मात्र काव्या म्हणू लागते की हे खूप घोरतात, त्यामुळे मला डिवोर्स हवा आहे. त्यावर आता वकील म्हणता बरोबर आहे, हा खूपच अगदी मोठा प्रॉब्लेम आहे, मानसिक त्रास, मानसिक छळ याने होऊ शकतो. तेव्हा पार्थ म्हणतो काही काय बोलताय तुम्ही, घोरणं हा कसा काय प्रॉब्लेम असू शकतो. तर तेव्हा लगेचच काव्य म्हणते की म्हणजे या कारणावर मला डिवोर्स भेटेल ना. तर तेव्हा आता लगेच वकील म्हणते हो, पण मला अजून कारणं हवीत. आणि आता अजून काय कारणं द्यायची या विचारात मात्र काव्या पडते. तर दुसरीकडे आता जीवाला सुद्धा हाच प्रश्न विचारला जातो, तेव्हा जीवा म्हणतो की ही खूप पसारा आवरते. तर तेव्हा आता वकील म्हणतो म्हणजे हा प्रॉब्लेम आहे, तर मग ही तर चांगली गोष्ट आहे ना. पण पुढे जीवा म्हणतो नाही ना, पण मला पसारा आवरलेला आवडत नाही, मला पसाराच आवडतो आणि ही सारखा सतत सतत पसारा आवरत असते. तेव्हा मात्र आता वकील म्हणतो अजबच आहे हे, ज्याच्याकडे चणे खायला दात चणे आहे त्याच्याकडे दात नाही आणि ज्याच्याकडे दात आहे त्याच्याकडे चणे नाही. मॅडम मी काय म्हणतो, माझ्या बायकोला तुमच्याकडे ट्रेनिंगला पाठवतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते अहो काही काय सर. तर पुढे आता तो म्हणतो की नाही कसं आहे ना, माझ्या बायकोला अजिबात आवडत नाही हो टापटीपणा, पण मला खूप आवडतो, सतत पसारा घालत असते आणि मला तर असं वाटतं कधीतरी तिचं नाव बदलून पसारेवाली बाई ठेवायला पाहिजे. आणि हे बोलताच आता नंदिनी आणि जीवाला त्यांचा क्षण आठवतो की इकडे नंदिनीने जीवाचा नंबर मात्र तिच्या मोबाईलमध्ये पसारेवाला म्हणून सेव्ह केलेला असतो आणि ते दोघंही एकमेकांकडे बघत असतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे गुरुजींना रम्या आणि वसुंधरा प्रश्न विचारते की गुरुजी असं होईल का की माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी पार्थ उभा असेल? तर तेव्हा आता गुरुजी लगेचच होकार देतात की हो असंच होणार आहे आणि लगेचच दोघीजणी खूप खुश होतात. परंतु गुरुजी पुढे पण असं म्हणतात आणि ते मात्र ते ऐकत नाही. आणि इकडे मात्र आता जीवा, नंदिनी, काव्या, पार्थ यांना वकील 6 महिने एकत्र राहावे लागेल हा नियम सांगतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता यांच्या डिवोर्स नंतर मात्र रम्या आणि पार्थचं लग्न ठरतं. लग्नही पूर्णपणे जुळून येतं, त्यानंतर विधीही होतात. परंतु पार्थ हा रम्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्याआधीच तिथे काव्या पोचते आणि काव्याचा आता मात्र पार्थवर प्रेम जडलेलं असतं. त्यामुळे पुन्हा एकदा रम्या आणि पार्थचं लग्न मोडलं जातं आणि पार्थ आणि काव्या हे एकत्र येताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.